नमस्कार प्रेक्षकांनो, चला तर एक प्रोमो बघूया घरोघरी मातीच्या चुली या मालिकेचा. लग्न लागत असतं ऋषिकेश आणि ऐश्वर्याचं. गुरुजी मंगलाष्टक म्हणत असतात. इकडे ऐश्वर्याच्या मनात लाडू फुटत असतात. म्हणते आज होणारे मी ऋषिकेशची बायको. खूप खुश असते ती. नानांकडे बघते तर नाना तिच्याकडे रागाने बघत असतात. माळ घालायला ऐश्वर्या हात पुढे करते तर पुढे ऋषिकेश नसतो, सारंग असतो. सारंगला बघून तिच्या चेहऱ्याचा रंगच उडतो आणि तिच्या हातून हार पण खाली पडतो. तेवढ्यात जानकी येते, म्हणते सारंग भाऊजी फक्त तुलाच नाही तर आम्हा सगळ्यांना दिसतायत. लगेच मागून ऋषिकेश येतो, म्हणतो कारण सारंग जिवंत आहे. जानकी चिडूनच ऐश्वर्याला म्हणते तू आमच्या कुटुंबाला तोडायला आली होतीस ना, आता मी तुला तोडणार. जानकी तिच्या हातात काठी फेकते आणि स्वतःकडे एक ठेवते आणि दोघींचेही काठीचे युद्ध सुरू होते. जानकी म्हणते हा वार माझ्या घरच्यांना तोडण्यासाठी. जानकी तिला ढकलून देते, ती खाली पडते आणि जानकीची काठी तिच्यावरती, जसं खरं दुर्गा माता तिच्यात संचारली. आणि जानकी म्हणते आणि हा वार तुला अद्दल शिकवण्यासाठी. जानकी तिला फरफटत बाहेर नेते आणि बाहेर ढकलून देते. म्हणते तुझी जागा इथेच आहे ऐश्वर्या, आमच्या या घरात तुला जागा नाही. ऐश्वर्या विरुद्ध सगळं कुटुंब एकत्र येतं. असा होता प्रोमो. असेच नवनवीन प्रोमो बघण्यासाठी प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.